नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक ताजी आणि महत्त्वाची बातमी. बँकेसमोर उभ्या स्कार्पिओ गाडीतून 30 लाखांची बॅग चोरट्यांनी पळवली. लातुरात औसा रोडवर दिवसाढवळ्या चोरी. लातूर शहरातील औसा रोडवर ICICI बँकेसमोर उभ्या असलेल्या MH 12 LV 0055 या क्रमांकाच्या स्कार्पिओ जीपच्या काचा फोडून चोरट्यांनी जीपमधील 30 लाख रुपये रोकड असलेली बॅग लंपास केल्याची घटना आज 20 सप्टेंबर रोजी दुपारी 2 ते 2:30च्या सुमारास अत्यंत वर्दळीच्या भागामध्ये घडली आहे. त्यामुळं एकच खळबळ उडाली. सदरील जीप मार्शल माने या व्यक्तीची असल्याचे सांगण्यात येत आहे. पोलिसांना माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून चोरट्यांचा तपास करीत आहेत. ही चोरीची घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. लातूर शहरामध्ये गुन्ह्याचे प्रकार वाढले आहेत. खून, कोयता गँगच्या मारामाऱ्या, दहशत असे प्रकार घडत आहेत. पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्यासमोर वाढत्या गुन्हेगारीचे आव्हान आहे.